Chhagan Bhujbal यांच्या राज्याच्या मंत्रिमंडळात आता समावेश झालाय. राजभवनामध्ये छगन भुजबळ यांची शपथविधी सोहळा पार पडला. सोबतच यावेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हजर होते. या सोहळ्यानंतर अजित पवार स्वतः जागेवरून उठून भुजबळांना गुच्छ देण्यासाठी आले. पाहूयात तो क्षण.
माननीय राज्यपाल महोदय, आता शपथविधी समारंभ पूर्ण झाले आहे. सर्व मान्यवर माननीय राज्यपाल महोदय, आता शपथविधी समारंभ पूर्ण झाले आहे. सर्व मान्यवर.